स्वर्गीय सचिन शिंदे यांच्या स्मृतिदिनी मित्रपरिवार आणि सचिन शिंदे फाउंडेशनच्या वतीनं वात्सल्य वृद्धाश्रमात भोजनदानाचे आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी माजी नगरसेवक मच्छिंद्र सानप, सुनीता शिंदे यांच्या हस्ते स्वर्गीय सचिन शिंदे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित सर्वांनी सचिन शिंदे यांना आदरांजली वाहून गतस्मृतींना उजाळा दिला.
आज आपल्या माजी नगरसेविका सुनीता वहिनी शिंदे, आता नंदू भाऊ शिंदे यांचं देखील आगमन झालंय. ते संतोष भाऊ शिंदे, किरण भाऊ काळे, प्रसादजी बोडके, तसेच जमलेले या ठिकाणी सर्व ज्येष्ठ कनिष्ठ महिला वर्ग, आज आपण हा वात्सल्य वृद्धाश्रम या ठिकाणी जो कार्यक्रम जो आयोजित होत आहे त्यावरून आपणास एक सर्व एक सर्वात महत्वाची गोष्ट यातनं क्लिअर होते की आज सचिन भाऊ आज आपल्या जरी नाही, आज त्यांचा एकोणीसावा स्मृती साजरा होतोय आणि तो देखील आज वृद्धाश्रमामध्ये साजरा होतोय आणि तो एक सामाजिक उपक्रम करून तो साजरा होतोय. यासाठी आपल्याला सचिन भाऊविषयी मी फार काही सांगणार नाही, कारण आज पुढचा जेवणाचा कार्यक्रम बाकी आहे. पण मी थोडक्यात एकच सांगू इच्छितो, सचिन भाऊंसोबत आम्ही सर्व त्यांचा एक, एक मित्रपरिवार होतो.
आज या ठिकाणी सचिन शिंदे फाउंडेशनने सचिन भाऊला सचिन भाऊच्या विचाराला योग्य असा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल मी सचिन शिंदे फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. एकोणीस वर्षापासून सचिन भाऊचा विचार आज या ठिकाणी शाहू ग्रुप तसेच सचिन शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून आज जिवंत ठेवला. शेव- समाजातील शेवटच्या घटकापर्यंत मदत पोहोचली पाहिजे, सेवा झाली पाहिजे, हाच सचिन भाऊचा विचार होता.
याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते संतोष शिंदे, नंदू शिंदे, दिगंबर धुमाळ, किरण काळे, किशोर मिंदे, सोनू शिंदे, शिवाजी बर्गे, अविनाश पिंपरकर, मोहन मोहिते, सतीश खडसे, बबलू वर्मा, सचिन कांबळे, विलास विधाते उपस्थित होते. यानंतर वृद्धाश्रमातील सर्व सदस्यांना भोजनदान करण्यात आलं. त्यांच्या मुखावरील हास्य पाहून सर्वांनी या वृद्धांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.